फार फार वर्षापूर्वी काँग्रेस नावाचा एक राजकीय पक्ष होता असं म्हणण्याची वेळ त्यांनी स्वतःवर तरी आणू नये.
बिहार निवडणुकीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात चांगली जुंपलेली दिसते. सिकंदर बनवण्याचं काम तुम्ही करू नये वगैरे उद्धव ठाकरे म्हणतात.
नाही, असं आहे, शाब्दिक कोटी करण्याचं काहीच कारण नाही. बिहारमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर साधारणतः असं म्हणण्याची पद्धत आहे की जो जीता वो सिकंदर. आता बाकीच्यांनी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी वाद घालण्याचा प्रयत्न केला तर नुकसान भारतीय जनता पार्टी किंवा NDAचं नाही, नुकसान त्यांचं होईल. त्यांनी स्वतः आत्मचिंतन करून आज आपल्यावर ही परिस्थिती का आली? खरं तर तेही आमचे मित्र होते, माजी मित्र होते, पण 24 ऑक्टोबर 2019ला मनात बैमानी आली. आम्ही सोबत 161 विधानसभा जिंकल्या होत्या आणि कारण नसताना मुख्यमंत्री होण्याच्या मोहापोटी आज त्यांना महाविकास आघाडीत जावं लागलं. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो देशभक्तीचा विचार होता त्याला पाठ दाखवावी लागली. तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे, पण आता आमच्या मनात त्यांना सहकार्य करावं ही भावना राहिलेली नाही.
काँग्रेस वेगळी लढते आहे मुंबईमध्ये, उद्धव ठाकरे गट वेगळा लढतोय, काय समीकरण असं वाटतं?
आणि शेवटी ते विचारामध्ये कधीच एकत्र नव्हते. काँग्रेसचा विचार आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार त्याच्यामध्ये कुठेही समानता नव्हती, साम्य नव्हतं. फक्त मुख्यमंत्री पदासाठी ते एक आले आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. आज काँग्रेसने सांगितलं की आम्ही एकटं लढणार आहोत किंवा मनसेला आम्ही सोबत घेणार नाही. याचा अर्थच असा आहे की काँग्रेसची प्रत्येक कृती ही काँग्रेसला बोन्साय करण्याच्या मार्गावर आहे. हे खरं आहे की काँग्रेस एक वटवृक्ष होता. डॉक्टर राजेंद्र प्रसादजी सारखे, सरदार वल्लभभाई पटेल सारखे, नेताजी सुभाषचंद्र बोस सारखे, महात्मा गांधींसारखे, लालबहादूर शास्त्रीजींसारखे नेते या पक्षाची खरं तर धरोहर होती. आज त्या पक्षामध्ये बोन्साय व्हायची वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि फार फार वर्षापूर्वी काँग्रेस नावाचा एक राजकीय पक्ष होता असं म्हणण्याची वेळ त्यांनी स्वतःवर तरी आणू नये.